डिजिटल साक्षरता कार्यक्रम मेडशी. नमस्कार, मी प्रफुल साठे आणि तुम्ही पाहत आहात न्यूज दर्पण मराठी. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथील जिल्हा मध्यवर्ती बँक आणि नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने आर्थिक, डिजिटल व वित्तीय साक्षरता कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये गावकऱ्यांना डिजिटल व्यवहार जसे की U P I payments, online banking, cyber सुरक्षा आणि फ्रॉड यापासून बचाव या महत्त्वाच्या गोष्टींवर विशेष मार्गदर्शन करण्यात आले व तसेच सरकारी डिजिटल सेवा कशा वापराव्यात याचे सुद्धा मार्गदर्शन झाले. यावेळी उपस्थित शंकर कोकडवार, नाबार्ड वाशिम जिल्हा D D M, Devanand Surve, marketing officer, Jitendra Khandare, शाखाधिकारी मेडशी, सुमित मोहोड, मार्केटिंग ऑफिसर, भूषण देवरे, निरीक्षक, संदीप खुळे, रोखपाल, कुमारी समीक्षा बोरसे, लिपिक, कुमारी पूजा इंगळे, लिपिक, संतोष साठे, शिपाई, जगदीश बहादुरे, गट सचिव, विकास मुंडे, गट सचिव या सर्व अधिकाऱ्यांनी सामान्य नागरिकांची डिजिटल फसवणूक टाळण्यासाठी सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
सर नमस्कार, न्यूज दर्पण मराठी या चॅनलमध्ये आपलं प्रथमतः सर्वांचं मी स्वागत करतो. जे आजची आर्थिक डिजिटल जी योजना आहे, या योजनेबद्दल सामान्य नागरिकांना कोणता महत्त्वाचा संदेश द्याल?
आर्थिक आणि डिजिटल साक्षरता ही आजच्या काळाची गरज बनलेली आहे. कारण आजकाल काय झालं आहे की बऱ्याच आपल्या दैनंदिन याच्यामध्ये आपल्याला वेळ नसतो किंवा बऱ्याच ठिकाणी आपल्याला इतरत्र पैसे ट्रान्सफर करायचे असतात, त्याच्यामुळे आपल्याला डिजिटल माध्यमांचा वापर हा अनिवार्य बनलेला आहे. तसेच बऱ्याच ठिकाणी आपल्याला जेव्हा पेमेंट करायचं असतं किंवा आपल्याला व्यवहार करायचे असतात, तर आजकाल गावागावामध्ये डिजिटल व्यवहाराची व्यवस्था झालेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला या बाबतीत वापर करताना साक्षर राहणं पण तेवढंच गरजेचं आहे.
आणि सर, दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आजचा जो कार्यक्रम झाला मेडशी या गावात, सामान्य नागरिकांना याबद्दल काय सांगाल तुम्ही? कोणती योजना आहे की जेणेकरून सामान्य लोकांना त्याचा फायदा होईल?
सामान्य नागरिकांनी सर्वप्रथम तर ज्या बँकेमार्फत सुविधा प्रोव्हाइड केल्या जातात, जसे ए टी एम कार्ड असतील, त्याच्यानंतर आधार एनेबल्ड पेमेंट सिस्टम असतील, तर याचा फायदा घ्यायला पाहिजे. तसेच आपल्या ज्या जनसुरक्षा अंतर्गत प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना या ज्या इन्शुरन्स रिलेटेड आहेत, तर याचा पण फायदा प्रत्येकाने घ्यायला पाहिजे आणि आपलं जीवन सुरक्षित करायला पाहिजे.
आजच्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय होतं सर?
आजच्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट होतं आर्थिक आणि डिजिटल साक्षरता.
Thank you sir, thank you.